SPN news, आवाज नाशिकचा.
संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अशा मुजोर अधिकाऱ्याला निलंबित करा, सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर महापालिका विभागीय कार्यालय या ठिकाणी कार्यरत असलेले बांधकाम उपअभियंता BS Kolhe हे अधिकारी कुणाचाही फोन उचलणे तर लांब, परंतु त्या आलेल्या फोनला दाद देखील देत नाही, असा अजब प्रकार उघडकीस आला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या, सामान्य नागरिकांच्या समस्या देखील जाणून घेत नसल्याचे प्रकार देखील समोर आले आहे. त्याच अनुषंगाने ऑफिसला टाळे लावून कार्यालयात देखील उपलब्ध नसणाऱ्या अशा अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी केली आहे.
आम्ही काही कधी कधी काही नागरिकांच्या समस्यांसाठी माननीय कोल्हे साहेब यांना फोन करत असतो आणि त्यांनी आमचे सर्वांचे येथील परिसरातील नागरिक कधी कधी फोन करतात, सर्वांचे फोन नंबर हे ब्लॅकलिस्टला टाकतात. एखाद्या कर्तबगारी असणाऱ्या अधिकाऱ्यानं, शासनाच्या अधिकाऱ्यानं, जनतेच्या सेवेसाठी ठेवणाऱ्या एखाद्या माणसानं अशा प्रकारे वागणं योग्य नसतं. काय राजेशाही थाट नाही या ठिकाणी. कोल्हे साहेब गेल्या कित्येक वर्षापासून एकाच ठिकाणी काम कसं काय करतात, यावरती कोणाचा हात आहे याची पण माहिती घेतली पाहिजे. आणि आमच्या परिसरामध्ये सातपूर असेल, चुंचाळे भाग असेल, अंबड शिवार असेल, या ठिकाणी गेल्या काळामध्ये जे काही बांधकाम खात्याच्या माध्यमातून रस्त्यांचे कामं आणि इतर काही जे कामं झाले असतील त्याची त्वरित चौकशी करावी, त्याच्या दर्जाची चौकशी करण्यात यावी. इथं अतिशय दर्जाहीन कामं केल्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा कर जमा करून जो महापालिकेत जातो, शासनाकडे जातो, त्याची या सगळ्यांनी या टोळ्यांनी एकत्रित येऊन अधिकारी प्रशासनातील आणि यांना काही जोडीदार आहे यांचे, या टोळ्यांनी एकत्रितपणे याच्यावर डल्ला मारलेला आहे आणि त्याचे पुरावे आपल्या सर्वांना येता जाता खड्ड्यांच्या माध्यमातून दिसत आहे. इतकाले मोठे खड्डे पडलेले का अधिकारीसुद्धा कधी काळी मला असं वाटतं की पोत पोत महापालिकेत जातील, इतकं पाण्याचा मोठा खड्ड्यांनी त्रास नागरिकांना होतो आहे. त्या माध्यमातून आरोग्याचे आणि इतरही काही गंभीर दुखापतीचे मोठे प्रश्न उद्भवत आहे. परंतु मला एकच सांगायचं की कोल्हेंसारख्या अशा मगरूर अधिकारी या सातपूर विभागात न ठेवता यांची इतरत्र बदली करावी आणि यांनी आत्तापर्यंत यांच्या अंतर्गत जेही काही कामं झाले असतील त्यांची चौकशी करण्यात यावी.
फक्त बदली झाली तरी मग ते दुसरीकडे जाऊन तसे कामं करतील, त्यात मग काय आपण सर्वसामान्य नागरिकाला वेठीस धरलं जातं, याबद्दल काय सांगाल?
प्रशासनाने त्याच्यावर चाप लावावा, त्यांच्याकडे तसं खातच देऊ नये की ज्या माध्यमातून ते स्वतः काही मलिदा गोळा करतील आणि इतरांनाही गोळा करून देतील.
मनपा प्रशासन अधिकारी आणि आयुक्त साहेब आता BS Kolhe या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.